नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या बातम्या. आज दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी 1.5 वर्षांची मुलगी गरम पाण्याने भाजल्याने गंभीर जखमी झाली होती. या गरजू बाल रुग्णाच्या मदतीसाठी रुग्णाच्या नातेवाईकांनी रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ तसेच वंचित बहुजन आघाडीशी संपर्क साधला. दिलीप बनकर, प्रमोद अशोकराव अंभोरे, शेख कलीम हे बाहेरगावी असल्यामुळे प्रत्यक्ष रुग्णालयात पोहोचू शकले नाहीत. त्यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे तालुका अध्यक्ष युनुस कच्ची यांना संपर्क करून तात्काळ परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रुग्णालयात जाण्याची विनंती करण्यात आली. युनुस कच्ची यांनी तत्परता दाखवत जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेतली व त्या बाल रुग्णाला तातडीने ॲडमिट करण्यात मदत केली. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत रुग्ण हक्क संरक्षण समिती व लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने त्यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे मराठवाडा कार्याध्यक्ष तसेच लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्हा कार्याध्यक्ष तथा वंचित बहुजन आघाडी परभणी तालुकाध्यक्ष उत्तर प्रमोद अशोकराव अंभोरे, रुग्ण हक्क संरक्षण समिती व लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, शहर संघटक शेख कलीम, सामाजिक कार्यकर्ते राहुल तुपसमुद्रे आदी उपस्थित होते. युनुस कच्ची यांना पुढील सामाजिक व रुग्णसेवेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.